हॅलो, चला यानंतर आपण वळणार आहोत स्टेशन वाईजच्या मॅचकडे. आता ही महिला संघांमधील शेवटची मॅच आजच्या दिवसातील असणार आहे. एकंदरीत जो संघ विजयी होणार आहे तो उद्याच्या दिवसामध्ये फायनलसाठी क्वालिफाय असणार आहे. त्यासाठीचा हा सामना, शेवटचा सामना आजच्या दिवसातील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तदनंतर सुरू केली जाणार स्टेशन वाईजचं क्रिकेट, म्हणजे मुंबईतील, मुंबईच्या बाहेरील कल्याण, ग्रामीण, डोंबिवली अशा अनेक विविध असलेल्या स्टेशनचे खेळाडू मात्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यातील पहिला जो संघ आहे त्या संघाने मात्र रेडी राहायचं आहे. विकी पॅकर ठाणे आणि सॅम फिटनेस दिवा जवळजवळचे संघ आहेत. दोन्ही संघांनी लवकरात लवकर उपस्थित व्हायचे आहे, कारण जशी ही मॅच संपेल तशी मात्र आपल्या मॅचकडे देखील आपण वळणार आहोत. चला जाऊयात फर्स्ट SEMI - FINAL. अर्थातच जो संघ विजयी होणार तो उद्या मुंबई ठाण्याचा जो संघ आहे महिलांचा, त्या संघासोबत फायनलसाठी मात्र क्वालिफाय होणार आहे. त्यासाठीची आजच्या दिवसातील महिला क्रिकेटची शेवटची मॅच एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी या असलेल्या शेवटच्या मॅचकडे आपण स्वागत करूयात. दोन संघांना शुभेच्छा. पहिलाच बॉल तिकडे मात्र ड्राईव्ह केलाय माधुरी मॅडम यांनी. पहिलाच बॉल आणि जबरदस्त सिंगल धाव. तिकडे मात्र पुन्हा एकदा ड्राईव्ह केलाय, तिकडे खेळाडू आहेत, बॉल थांबवला जातोय. 2 बॉल आणि 1 रन. बॅकफुटला जाऊन खेळे, तिकडे मात्र प्लेअर आहेत, बॉल थांबवलाय. म्हणजे मॅडमला देखील माहित होतं की बॅट ॲक्शनवरती प्रॉपर त्या मात्र फिरल्या आणि बॉल थांबवलाय, कव्हर केलाय. गोलंदाज नीलम गोलंदाजी करतायत. आज पहिली मॅन ऑफ the match याच खेळाडूला मात्र मिळाली होती. तिथे मात्र एक चांगला ड्राईव्ह केलाय, सिंगल रन मिळतोय. 4 बॉल आणि रन झाले 2.
पुन्हा एक सिंगल रन मिळणार आहे. एकंदरीत महिलांचे आज 6 संघ, उद्या 6 संघ अशा 12 संघांमधून खेळली जाणारी ही नॉकआउट पद्धतीमधील मॅच. सिंगल रन मिळतोय. एक ओव्हर समाप्ती झाली आणि एक ओव्हर नंतर धावसंख्या आहे 4. जर महिलांचा आपण पारितोषिकाचा विचार केला तर प्रथम पारितोषिक रोख रक्कम 11,111 रुपये आणि कॅश प्राईज आणि त्याचबरोबर ट्रॉफी असणारे. द्वितीय पारितोषिक रोख रक्कम 6,666 आणि त्याचबरोबर ट्रॉफी. तसेच जर आपण इंडिव्हिज्युअल वैयक्तिक पारितोषिकाचा विचार केला तर मालिकावीर मॅन ऑफ the series म्हणून मायक्रोवेव्ह आणि आकर्षक ट्रॉफी. प्रत्येक मॅचमध्ये सामनावीरसाठी ट्रॉफी आहे. उत्कृष्ट फलंदाज स्मार्ट वॉच ट्रॉफी, उत्कृष्ट गोलंदाज स्मार्ट वॉच आणि ट्रॉफी असं महिलांसाठी देखील एक छान असं आयोजन आपल्याला मात्र पाहायला मिळते. सुवर्ण संधी आहे प्रत्येक महिलांसाठी. सावी आलेत गोलंदाजी मार्कवर. एक अतिशय महत्त्वाची मॅच आहे. पहिलाच बॉल तिथे ड्राईव्ह केलाय, लॉंग ऑफला बॉल गेलाय, पण खेळाडू आहेत तिकडे, लावण्य आहेत. लावण्याकडनं बॉल जाणं थोडंसं डिफिकल्ट आहे. नो बॉल, अर्थातच किपर मात्र चेंज झालाय, पण तो किपर चेंज होत असताना कुठेतरी पंचांना कळवलं नाहीये, त्या कारणाने पंचांनी मात्र पुन्हा एकदा अचूकता बाळगली आणि नो बॉलचा इशारा दिलाय. नो बॉलचा एक्स्ट्रा रन मात्र मिळतोय. पंच म्हणून कामगिरी करतायत आमचे मिलिंद पचरणे सर, एका बाजूला आमचे संतोष राऊत सर. मुंबई मुंबई बाहेरील अनेक क्रीडा स्पर्धा हे देखील नेहमीच कव्हर करत आलेत. आज देखील एक महत्त्वपूर्ण क्रीडा स्पर्धा कव्हर करतायत. सावी मॅडम गोलंदाजी करतायत. यावेळेला हलकासा मात्र कट केलाय. अगदी मुंबईतील बऱ्याच क्रीडा स्पर्धा सावी मॅडम देखील खेळतात. मुंबईच्या बऱ्याच क्रीडा स्पर्धा, वायकट्टाची क्रीडा स्पर्धा असेल, इकडे अशा बऱ्याच क्रीडा स्पर्धा आहेत ज्या ओहो दांडी गुल केली, बोल्ड आउट झालेत. SP चषक असेल, त्याचबरोबर महिलांचं बरेच जेवढं क्रिकेट असतं त्यामध्ये सावी मॅडम आवर्जून आपल्याला पाहायला मिळतात त्यांच्या संघाच्या माध्यमातून. 2 बॉल आणि 5 रन. एखादा बॉल वळण करणं किती कठीण असतं एखाद्या गोलंदाजालाच माहिती, आणि ती वळणदार शैली इथे मात्र सावी मॅडमकडनं आपल्याला पाहायला मिळते. नवीन बॅटर स्वरूपी आलीत. ओहो, पुन्हा एक ऑफ ट्रॅकचा बॉल, तिकडे मात्र पुन्हा एकदा एक डॉट बॉल येतोय.
डिक्लेअर 1 रन असेल. शेवटचे 2 बॉल अजूनही बाकी आहेत. 6 रन झालेत. 4 बॉल आणि 6 रन. यावेळेला डॉट बॉल, रन बनवावे लागणार आहेत, कारण पहिल्या इनिंगचा पहिल्या मॅचचा विचार केला, नीलम आणि लावण्या काय बॅटिंग केली होती जबरदस्त, त्यामुळे रन बनवावे लागतील. पुन्हा एक डॉट बॉल असणार आहे. ओव्हर 2 ओव्हर समाप्ती झालेत, 6 रन. गोलंदाज लावण्या, थर्ड ओव्हर. अभिजीत पवार मित्र परिवार आयोजित भव्य बॉक्स क्रिकेट स्पर्धा कळवा पारसिक नगर या विभागामध्ये 3 दिवसाचं हे आयोजन. प्रत्येक जण मात्र ही क्रीडा स्पर्धा आवर्जून पाहतोय. या क्रीडा स्पर्धेची चर्चा मात्र संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, कारण यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून अनेक प्रेक्षक वर्ग जोडला गेलाय. इथे मात्र चांगला ड्राईव्ह केला आणि कॅच मात्र मिळते. कॅच आउट झालेत, जबरदस्त कॅच पकडलाय. विकेट. मॅडमला स्वतःला देखील अजूनही बिलीव्ह झालं नाही की ही बॉल पकडलाय, हा बॉल पकडलाय, पण नक्कीच मॅडम नक्कीच हा चांगला बॉल कव्हर झाला. बॅकफुटला जाऊन खेळलेत, डॉट बॉल. पुन्हा एक सिंगल रन येईल. 3 बॉल आणि 7 रन. नो बॉल प्लस तर करावा लागणार आहे. नो बॉल आणि प्लस 1 रन. तिकडे मात्र गॅपमध्ये खेळलेत विद्या मॅडम यांच्याकडनं सिंगल रन मिळतोय. पोलीस डिपार्टमेंटमध्ये कार्य करतात, मॅन ऑफ the match मिळालाय. यावेळेला जर आपण पाहिलं तर 5 बॉल आणि 10 रन, शेवटचा बॉल आहे. पुन्हा एकदा आणखी एक निर्धाव ओव्हर समाप्ती झाली, 10 रन. शेवटची ओव्हर आहे, 6 बॉल 6 रन तरी घ्यावे लागतील, कारण गोलंदाज त्यांच्याकडे तसे आहेत. स्वतः माधुरी मॅडम चांगली गोलंदाजी करतायत. त्याचबरोबर शेवटची बॉलर आपण पाहिली या मॅचच्या अगोदर बिप्ती मॅडम यांनी देखील चांगली बॉलिंग केली आहे. 2 अन्य बॉलर देखील आहेत, तर नक्कीच त्यांनी देखील बॉलिंग ॲक्शनवरती मॅच कव्हर होऊ शकते. प्रीती मॅडम आलेत. नो बॉल हे प्लस करणं गरजेचं होतं आणि तिकडे मात्र प्लससाठी चान्स घेत होत्या, पण माघारी आलेत. एक्स्ट्रा रन मिळालाय. अजूनही 6 बॉल उर्वरित बाकी आहेत.
ते ड्राईव्ह खेळलेत. काय आत्ताचा रन आहे? बॉल तर थांबवला मॅडम, पण रन मिळतोय कारण बाहेर जाऊन आपण बॉल कव्हर केला. यावेळेचा एक्स्ट्रा व्हाईट बॉल, 13 रन. तसं पाहता समाधानकारक धावसंख्या आहे. अजून जर 5 बॉलला 5 रन जरी आले मॅच फाईट होऊ शकते. नो बॉल आणि तिकडे मात्र बॉक्स आउट झालेत. नो बॉल आहे, विकेट आहे. नो बॉल होता, नो बॉलवरती मॅडम खरं तर प्लस करायचं होता पण विकेट दिलाय. Run count, wicket count, ball count. Run count आहे, विकेट काउंट आहे आणि बॉल काउंट आहे. न्यू बॅटर बिप्ती आहेत. शेवटचे काही बॉल बाकी आहेत आणि डॉट बॉल येतोय. शेवटचे अजूनही 3 बॉल उर्वरित बाकी राहिलेत. रन झाले 14. नो बॉल आणि तिकडे मात्र प्लस झालाय. 2 रन मिळतील आत्ताचे. 16 रन. पुन्हा टॅप खेळलेत आणि प्रयत्न केला सावी यांनी पण रन मिळतोय. 4 बॉल 17. पुन्हा एक सिंगल मिळणार आहे नक्कीच. एक बॉल एक आला तरी 20 टार्गेट फाईट आहे मॅच. 5 बॉल, पुन्हा एक सिंगल आलाय आणि 24 बॉल 20 धावांचा टार्गेट आहे. चला यानंतरच्या पुढच्या स्टेशन वाईजच्या संघाने उपस्थित राहायचे. विकी पॅकर ठाणे, विकी पॅकर ठाणे आणि सॅम फिटनेस दिवा दोन संघांना विनंती आपण त्वरित उपस्थित राहायचंय.
24 बॉल आणि 20 धावांचा पाठलाग करायचा आहे. कमी धावांची मॅच आहे, पण नक्कीच माधुरी मॅडमचा असलेला अनुभव, त्यांचं असलेलं संघनायक म्हणून त्यांचं नेतृत्व पाहता त्यांनी घेतलेला प्रत्येक क्रमांकावरती गोलंदाजीचा दिलेला चान्स, कोणत्या गोलंदाजाला कोणत्या स्थानावरती गोलंदाजी द्यायची हा त्यांचा अनुभव आपल्याला मात्र पाहता आलाय. या क्षणाला ही महत्त्वाची मॅच आहे, कारण विजयी होणारा संघ मात्र सेमी फायनलमधून फायनलच्या लढतीमध्ये दाखल होणार आहे. पण दोन आक्रमक फलंदाज या क्षणाला मात्र या खेळपटलावरती दाखल होत आहेत, ज्या खेळाडूंची चर्चा आहे. अर्थातच स्ट्राईकला आपण पाहतोय नीलम आणि नॉन स्ट्राईक एंडला लावण्या. एक वेगळाच यांचा देखील अंदाज आहे, एक वेगळाच आत्मविश्वास आहे, एक वेगळाच फुटवर्क पाहायला मिळतो. मॅच ऑन होते, जाऊयात मॅचच्या दिशेने. पहिलाच बॉल हलकासा ड्राईव्ह केलाय, सिंगल रन आलाय. म्हणजे नीलम यांना जाणीव आहे कोणत्या मोठ्या प्रहारी स्ट्रोकची गरज नाहीये, कारण सिंगल सिंगल रन हा मॅच मात्र विजय मिळवून देईल. त्यासाठी आता तर सुरुवात केली आहे त्यांनी एकेरी धावेची. पुन्हा एक हलकासा तिकडे मात्र लेग साईडला फ्लिक केलाय, सिंगल, आणखी एक रन येतोय. बॅकफुटला जाऊन खेळेत, सिंगल रन मिळेल. 3 ball 3 run. Full toss ball drive केलाय, तिकडे बॉल चार, एक बॉल तर डॉट आलाय, कव्हर झालाय. अजून असे डॉट बॉल काढावे लागणार आहे. चान्स घेतला होता कुठेतरी, स्टेपआउट होऊन एक कव्हर्सला खेळत असताना डॉट बॉल झालाय. पुन्हा बॅकफुटला जाऊन पंच केलाय आणि क्या बात आहे, 2 बॉल डॉट तर झालेत.
5 बॉल 3.
5 बॉल 3 रन, शेवटचा बॉल आहे. ओहो, इथे मात्र चान्स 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 आणि काय घडतंय? येस, डेफिनेटली शेवटचा बॉल आणि लावण्य होत आहेत रन आउट. 3 सलगचे डॉट बॉल आणि विकेट. अर्थातच स्वागत आहे उपस्थित सन्माननीय स्वाती काटकर मॅडम, स्वागत आहे आपले देखील. शेवटचा बॉल आणि धोक्याची घंटा वाजली आहे. एक विकेट तर आलाय, रन झाले 3. मॅच आहे 18 बॉल आणि 18 बॉल 17ची मॅच आहे. मॅच बनू शकते, मॅच सोडून चालणार नाहीये.
फिल्डर कोण आहेत रनआउट केलं ते?
बॅकफुटला जाऊन खेळले, टॅप केलाय, एक रन मिळतोय. अजून एका दुसरा विकेट घ्यावा लागेल तर मॅच नक्कीच ललित चॅम्पियन हा संघ देखील विजय मिळवू शकतो.
श्वेता बोला.
फुलटॉस बॉल तिथे टॅप केलेत आणि क्या बात आहे माधुरी. नक्कीच माधुरी मॅडम आज प्रत्येक भूमिकेमध्ये मात्र स्वतःला मात्र झोकून देत आहेत. बॉलिंग करतायत, बॅटिंग करतायत, फिल्डिंग करतायत, संघाची कॅप्टन्सी देखील पूर्ण करतायत. 4 बॉल आणि 7 रन झालेत. सिंगल रन आलाय. मॅच शेवटच्या बॉलपर्यंत जाणार आहे काय? 1 बॉल 1, 1 बॉल 2, 1 बॉल 4, काय मॅच असेल? पुन्हा एकदा ड्राईव्ह केला तिकडे मात्र स्वरूप आहे, तर फेकी करतील काय? ओहो वंडरफुल, पुन्हा एकदा नीलम. या अगोदर देखील असाच फ्लाइंग केला होता आणि पुन्हा एकदा त्याच स्वतःची विकेट सावरायची आहे, त्या कारणाने इथे मात्र स्वतःला झोकून दिलंय. चान्स होता, खूप महत्वाची विकेट होती ही, पण रन आलाय.
5-8. 5 बॉल 8.
5 बॉल आणि 8 रन. शेवटचा बॉल आहे. ओहो तिकडे पुन्हा एक फिल्डिंगसाठी चांगला प्रयत्न झाला पण रन येतोय. ओव्हर झाली आहे 9 रन.
9 रन.
अजूनही 12 बॉल आणि गरज आहे 11 रनाची. 12 बॉल 11. नवीन ओव्हर घेऊन गोलंदाजीवरती सज्ज होत आहेत. सुजाता मॅडमला चान्स दिलाय. पाहूयात ललित चॅम्पियन या मॅच मध्ये चॅम्पियन ठरतोय काय? फायनल मध्ये जाऊन त्यांचा प्रवेश निश्चित होईल का? का हिरकणी संघ अंतिम फेरीमध्ये दाखल होतोय? कोणता संघ मात्र असेल? फुलटॉस बॉल ड्राईव्ह केलाय, निघून गेलाय, फरार झालाय, आलाय चौकार. खूप महत्वाची विकेट होती आणि तो मात्र 4 रन मिळत आहेत.
13-1.
13,
11-7.
7 रन. 11 बॉलमध्ये 7 रनाची अजूनही गरज आहे. पुन्हा ड्राईव्ह केलाय तिकडे, बॉल हातामध्ये जातोय, चांगली फिल्डिंग. 6 बॉल 4ची तरी मॅच आली तरी मजा आहे, कारण दीप्ती मॅडम आहेत ज्या बॉलिंग शैलीवरती मॅच बनवू शकतात. बॅकफुटला जाऊन खेळलेत तिकडे पेव्हेलियनमध्ये, डगआउटमध्ये बॉल मात्र दाखवलाय. म्हणजे मॅडम दाखवतायत की माझी बॅटिंग बघा कशा प्रकारे स्ट्रोक खेळते.
3 बॉल आणि 14 रन. आणि इथे मात्र फटका फसलाय, महत्वाचा विकेट, मोजक्याच्या क्षणी विकेट आलाय. मॅच इथून देखील बदलू शकते. तो चौकार थोडासा जिवारी लागलाय, पण त्या चौकारानंतर देखील इथून देखील मॅचचं विजयाचं पुनरागमन करता येऊ शकतं. मॅचला एक वेगळी कलाटणी मिळणार आहे. मॅच संपलेली नाहीये, मॅच आहे अजूनही. जर रन पाहिले तर 14 रन झाले, 6 रनाची गरज आहे. बॉल झालेत 4 बॉल, 8 बॉल आणि 6ची मॅच आहे. 8 बॉल आणि 6ची मॅच आहे. नवीन बॅटर स्ट्राईकला यायचंय. 8 बॉल आणि 6ची मॅच, जबरदस्त मॅच होते. एक्स्ट्रा देऊन चालणार नाहीये. फिल्डिंग आता मात्र मजबूती करावी लागणार आहे. ललित चॅम्पियन आणि हिरकणी कोणता संघ क्वालिफाय होतोय? आणि जबरदस्त आणखी एक विकेट येतोय. टाळ्यांचा कडकडाट होतोय. मॅच सोडणार नाहीयेत ललित चॅम्पियन. जरी कमी धावांची मॅच असली तरी देखील इथे त्यांचा अनुभव, इथे त्यांचा रणनीतीचा बाणा पाहायला मिळतोय. शेवटचा बॉल, 7 बॉल आणि 6 धावांची अजूनही गरज. शिल्प आलेत. प्रेशर प्रेशर दोन्ही संघांवरती तेवढंच. आणि तिकडे चान्स होता कॅचसाठी. मॅडम कॅच पकडा, मॅच मध्ये आले असता आणखी एकदा, पण ड्रॉप झाली, हरकत नाहीये. 1 रन आलाय. 6 बॉल आणि 5ची मॅच. बिप्ती मॅडम बनवतील काय मॅच? या नाववर, या मॅच वरती नाव कोरणार काय? 6 बॉल 5ची मॅच जर या मॅडमनी मॅच बनवली तर नक्कीच या पारसिक नगर विभागामध्ये आपली चर्चा रंगणार आहे. 6 बॉल 5ची मॅच कोणत्या गोलंदाजाने कव्हर केली? 6 बॉल आणि 5, जबरदस्त मॅच रंगली आहे. पहिला बॉल चान्स आणि 1 रन तर आलाय. अजूनही मॅच संपली नाहीये, पण सावी मॅडम आहे. सावी मॅडमकडे बरेच अनुभव आहेत, ते घेऊन मात्र मॅडमने बरेच क्रीडा स्पर्धा खेळलेत. त्यामुळे सावी मॅडम देखील या मॅचला कधी कोणत्या क्षणी बदलतील याचा काही नेम नाहीये. थोडंसं फिल्डिंगमध्ये बदल होतोय. व्यूह रचना जाळ्यामध्ये अडकवण्यासाठी हा सापळा रचलाय. 5 बॉल आणि 4 रनाची आवश्यकता आहे. कोणता संघ क्वालिफाय होणार, अंतिम फेरीमध्ये दाखल होणार? हिरकणी की ललित चॅम्पियन? थोडासा चाहता वर्ग आवाज येऊ दे, कोणता संघ? हिरकणी की ललित चॅम्पियन? आणि 1 रन येतोय, रिस्क घेतली पण सिंगल येतोय. 4 बॉल आणि 3 रनाची गरज आहे. 4 बॉल 3.
तिकडे मात्र फुलटॉस बॉल एक थोडासा अडथळा निर्माण केला होता, फेकी केली, चुकी केली आहे आणि मात्र तिकडे मॅच कव्हर झाली आहे. हा बॉल थ्रो देणं खूप चुकीचं ठरलंय, कारण शेवटच्या बॉलपर्यंत मॅच जाऊ शकली असती आणि या मॅचला मात्र विजय हिरकणी संघाने मिळवलाय. ते ओव्हर थ्रोचे 2 रन मात्र इथे मात्र महागात पडलेत, पण चांगली फाईट केली ललित चॅम्पियन संघाने देखील. अभिनंदन हिरकणी. तर नितीनजी पाटील स्वागत आहे आपलं देखील, आपण देखील व्यासपीठावर यायचंय. चला, प्रॅक्टिस कोणताही संघ करणार नाहीये, सर्व संघांना विनंती आहे. आणि जाऊयात प्लेअर ऑफ the woman या मॅचमध्ये विजय तर मिळवलाय, संघ क्वालिफाय झाला, अर्थातच अंतिममध्ये दाखल झालाय आणि त्या खेळाडूची इथे मात्र चर्चा रंगते. तो खेळाडू आहे हॅलो आणि प्लेअर ऑफ the woman नक्कीच त्या खेळाडूवरती प्रेशर होतं, पण मॅचला विजय मिळवलाय आणि प्लेअर ऑफ the woman ठरते. प्लेअर ऑफ the match Savi यांना मात्र हा पुरस्कार जातोय. सावी यायचे. कोणाचा तरी इथे मोबाईल राहिलाय, ज्या कोणाचा असेल ओळख पटवून मोबाईल घेऊन जायचंय. सावी आपला मॅन ऑफ the match घेऊन जायचंय, प्लेअर ऑफ the match घेऊन जायचंय. प्लेअर ऑफ the woman Savi ठरतायत.
आणि player of the match Savi मॅडमला मिळतोय. कॉंग्रॅच्युलेशन, thank you madam. एक 2 मिनिटं थांबायचं आहे मॅडम. नक्कीच मुंबईतील भरपूर क्रीडा स्पर्धा तुम्ही खेळताय, पण आज एकंदरीत ही क्रीडा स्पर्धा खेळत असताना आणि मॅचचा विचार करता कमी धावांची मॅच होती, पण थोडंसं प्रेशर होतं, पण एकंदरीत मॅच ही विजयी केलेत, तर काय मनामध्ये कॅल्क्युलेशन चालू होतं आणि मॅच विजय मिळवला त्याबद्दल?
जसं तुम्ही बोलला की मुंबईमध्ये आम्ही बऱ्याच टुर्नामेंट खेळतो, करेक्ट. बट ज्या टुर्नामेंट खेळतो त्या टर्फ टुर्नामेंट असतात आणि त्या ओपन असतात, म्हणजे तुम्हाला बॅटिंग करायला फ्री असतं, फ्रीली तुम्ही बॅटिंग करू शकता, असं ते प्लॅटफॉर्म असतं. पण इथे जे असतं, म्हणजे इथे मी तर बोलेन की बॉक्स क्रिकेटमध्ये कोणतीच टीम ही हे बलाढ्य नाही आहे किंवा चांगली नाही आहे. इथे भल्या भल्या टीम्स पण हरतात. सो बॉक्स क्रिकेट हा एक कॅल्क्युलेशनचा, माइंडचा गेम असतो. सो तो इथे कळव्यामध्ये खेळायला भेटतो, ते आमचं भाग्य आहे. Thanks.
एकंदरीत मॅडम तो ओव्हरथ्रोचा रन आला, पण जर असं एक विचार करूयात, जर ते 2 बॉल राहिले असते तर कधी असं मनामध्ये भीती होती की मॅच कदाचित हातातून जाते, असं काही वाटत होतं?
नाही, माझ्या सोबतीला शिल्पा होती, सो मला तिच्यावर पूर्ण कॉन्फिडन्स होता की ती मारेल, कारण ती डॉट कधी टाकत नाही, तिच्या बॅटला बॉल लागतोच. सो तिला मी एवढंच सांगितलेलं की बॅटला बॉल लागू दे, तू पळ, मी पळते. एवढं मला कॉन्फिडन्स होता तिच्यावर.
तर नक्कीच कॉंग्रॅच्युलेशन मॅडम, नेक्स्ट मॅचसाठी पुढील होणाऱ्या उद्याच्या फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत. एकंदरीत मॅडमनी सांगितलं 1 to 4चं जे क्रिकेट आहे ना, जे बंद आपण क्रिकेट खेळतोय ते सर्वाधिक डिफिकल्ट क्रिकेट आहे जे आज आपल्याला पाहायला मिळते. तर नक्कीच महिलांच्या संघांमधून हिरकणी हा संघ मात्र उद्याच्या दिवसासाठी, रविवारच्या उद्याच्या अंतिम दिवसासाठी क्वालिफाय झालाय आणि काही क्षणातच आपण स्टेशन वाईजच्या क्रिकेटकडे वळणार आहोत. एक 10 मिनिटाचा ब्रेक असेल आणि तदनंतर स्टेशन वाईजचं क्रिकेट आपल्याला पाहता येणार आहे. कुठेही जाऊ नका, असेच आमच्यासोबत SS लाईव्हच्या चॅनलसोबत या क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने जुडले जा. Thank you.